आहे आणि म्हणून त्यांनी मला आमच्या प्रदेश अध्यक्षजीने सांगितलं की नितेश तू अगर त्यांना विचार आपल्या पक्षामध्ये अगर त्यांना यायचं असेल तर आपण निश्चित पद्धतीने त्यांचा आणि त्यांच्या सहकार्यांचा मानही ठेवू आणि त्यांना ताकदही देऊ आणि मग तोच संदेश मी त्यांच्यापर्यंत पोहोचवला रवी चव्हाण साहेबांबरोबर त्यांची भेटही झाली मग आज जे मी आपल्या खेडमध्ये आलेलो आहे ते आमच्या प्रदेश अध्यक्षजींचा संदेश घेऊन आपल्या वैभवजींना भेटण्यासाठी आलो आहे त्याचबरोबर मी इथे गणरायाचं पण दर्शन घेतलं आशीर्वाद घेतला आणि आमच्या प्रदेश अध्यक्ष चर्चेनंतर येणाऱ्या चार सप्टेंबरला आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेरिमन पॉइंटच्या प्रदेश कार्यालयामध्ये प्रदेश अध्यक्ष रवी चव्हाणजींच्या उपस्थितीमध्ये वैभव खेडेकरजींचा आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होणार आहे वैभवजी बरोबर दक्षिण रत्नागिरीचे सन्मान्य अविनाश सौदळकर उत्तर रत्नागिरीचे जिल्हाध्यक्ष सन्मान्य संतोष नलावडे दक्षिण रायगडचे सन्मान्य जाधवजी सुबोध जाधवजी उत्तर जिल्हाध्यक्ष रत... माजी, माजी उत्तर जिल्हाध्यक्ष रायगड मनीष खवळेजी दापुलीचे विधानसभा अध्यक्ष संजय आघाडेजी आणि तालुका अध्यक्ष निलेश बामनजी हे प्रवेश करण्याचा निर्णय हा सगळ्या जणांनी घेतलेला आहे त्यांच्या अजूनही संपर्कात असलेले त्यांचे सगळे सहकारी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि आदरणीय मुख्यमंत्री आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या खेळ आणि ह्या परिसरातल्या कोकणातल्या विकासासाठी आमच्या सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करण्यासाठी त्यांनी निर्णय घेतलेला आहे म्हणून आज मी कुठलाही मंत्री आणि आमदार म्हणून नाही पण भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून माझ्या प्रदेश अध्यक्षांचा संदेश घेऊन त्यांच्यापर्यंत आलेलो आहे काही आठवड्या अगोदर आमचे संजय यादवजी आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि आता आमचे वैभवजी येणाऱ्या चार तारखेला आमच्या भारतीय जनता पक्षाच्या परिवारामध्ये सामील होत आहे आमचे जिल्हाध्यक्ष मोरेजी असतील आमचे माजी जिल्हाध्यक्ष साठेजी असतील आणि भारतीय जनता पक्षाच्या माझे सगळेच सहकारी सगळ्यांनी एकमतानी त्यांच्याशी चर्चा करून त्यांच्याशी बोलून आदरणीय प्रदेशाध्यक्ष साहेबांनी हा निर्णय घेतलेला आहे आणि म्हणून आम्ही वैभव वैभव खेडेकरजींचं आणि त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचा चार तारखेला अधिकृत भारतीय जनता पक्षामध्ये आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत आणि म्हणून हाच संदेश देण्यासाठी मी इथे उपस्थित होतो धन्यवाद